निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
अधिवेशनं या आधी अटेंड केलेली आहेत, मंत्री म्हणून प्रथमच येत आहे. अ, हिंदुत्व आणि कोकण यासाठी नेमका काय अजेंडा असेल तुमचा?
मंत्री म्हणून पहिल्यांदा विधिमंडळामध्ये पाऊल टाकलेलं आहे. माझ्या पक्षाच्या नेतृत्वाने राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि माझ्या सर्व वरिष्ठ मंडळ नेत्यांनी, प्रमुखांनी आमच्यासारख्या तरुण हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे. महाराष्ट्र, कोकण, हिंदू समाज या सगळ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी, ताकद देण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी मी जास्तीत जास्त माझ्या पदाच्या माध्यमातून प्रयत्न करीन. माझ्या खांद्यावर टाकलेली जबाबदारी ही शंभर टक्के कशी प्रामाणिक पद्धतीने पार पाडता येईल या दृष्टिकोनातून माझी पावलं टाकेन.
विरोधक आता दहा वाजता ईव्हीएम विरोधात आंदोलन करताना पाहायला मिळणार आहेत. अ, सरकार म्हणून त्यांना कशा प्रकारे उत्तर दिलं जाईल?
शेवटी हेच आंदोलन अगर लोकसभेच्या नंतर केलं असतं तर लोकांना त्याच्यावर विश्वास पण बसला असता. वायनाडच्या कुठल्या तरी पायऱ्या शोधल्या आणि तिथे बसले आणि तिथे ईव्हीएम बद्दल बोंबलले तर लोकांनी विश्वास ठेवला असता. आता लोकांनाही माहिती आहे की हे हिंदू द्वेषाचं राजकारण आहे. जेव्हा वोट जिहाद झाला तेव्हा हे लोकांना काहीच वाटलं नाही, काहीच दिसलं नाही, तेव्हा हिरवा गुलाल उडवायचे. आता जेव्हा हिंदू समाजाने एकत्र येऊन हिंदुत्ववादी विचाराचं सरकार निवडलं, हिंदू म्हणून मतदार म्हणून आपली ताकद दाखवली, तेव्हा हे लोकांना मिरच्या लागतायत, हिरव्या मिरच्या लागतायत आणि म्हणून जे काय करतायत ते हिंदू समाज खुल्या डोळ्यांनी निश्चित पद्धतीने पाहतोय. म्हणून ह्या ईव्हीएमच्या ह्या आंदोलनाला काही अर्थ नाही, काही महत्व नाही.
तुम्ही एक ट्विट जे आहे ते काल केलं होतं Uddhav Thackeray
निते निलेश राणेजींनी केलेलं.
निलेश राणे.
कृपया आपला अभ्यास चांगला करा. आम्ही पण करतो, तुम्ही पण करा.
सर, अ, मातोश्रीच्या बाहेर हिंदू गब्बर म्हणून तुमचे बॅनर्स लागलेले आहेत मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर. याउलट तुमच्या बंधूंनी सुद्धा अ, ट- एक ट्विट केलेलं आहे निलेशजींनी की अ, Uddhav Thackeray राणे कुटुंबाला संपवण्याचा प्रयत्न करत होते.
मला असं वाटतंय निलेशजी ह्याचं उत्तर देण्यासाठी सक्षम आहेत.
हं.
तेही एक अनुभवी कार्यकर्ते, समाजसेवक आहेत. तुम्ही त्यांच्यासाठी हा प्रश्न ठेवा, ते निश्चित पद्धतीने तुम्हाला पाहिजेसे उत्तर ते देतील.
सर, नेहमी आपण जर पाहिलं तर संजय राऊतांना प्रत्युत्तर तुम्ही देत होता. आता काही शुभेच्छा आल्यात का मंत्रीपद झाल्यानंतर संजय राऊतांच्या?
एवढी संजय आता महाराष्ट्रातून सगळूनच शुभेच्छा येत आहेत आणि ते एवढ्या म्हणजे त्यांचं एवढं मन मोठं नाही ना त्याच्या मालकाचं आहे ना त्याचं आहे की बाबा महाराष्ट्रासाठी काम करणाऱ्या लोकांसाठी किंवा मंत्रिमंडळाला त्यांनी शुभेच्छा द्याव्या, एवढे मोठ्या मनाचे ते नाही आहेत. आम्ही त्यांना एकोणचाळीस वर्ष ओळखतो, म्हणून अशा लोकांकडून आम्हाला शुभेच्छा नकोच आहेत. त्यांनी फक्त महाराष्ट्रामध्ये यापुढे नीट वागावं, व्यवस्थित तोंड उघडावं. सगळ्या गोष्टीवर आमचं फार बारकाईने लक्ष आहे. सरकार आमचं आहे. सरकारमध्ये असताना अगर महाराष्ट्राकडे कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर प्रहार करण्यासाठी आम्ही तयार आहोत.
Okay, thank you sir. Sir, Hindi में सर, आज सेशन का फर्स्ट डे है.
मी कव्हर करतो, तुम्ही कव्हर करताय.
<laughs>
सर, हिंदी में जानना
नागपूरला नेहमी येत असतो, पण नागपूरला आज शपथ घेण्याची संधी देवेंद्रजींनी आणि आमच्या प्रमुख देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि आमच्या प्रमुखांनी दिलेली आहे. मला वाटतं नागपूरचा अनुभव आम्ही नेहमी घेत आलेलो आहे. आता आमच्या माध्यमातून जास्त थंडी असल्यामुळे आमच्या सगळ्यांचा रोल मोठा असतो, कारण का हीटरची गरज असते.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज अ, पहला अधिवेशन है वो, अ, तो आप मंत्री होने के बाद.
ओ, हिवाली है क्या?
सर, आज विंटर सेशन का फर्स्ट दिन है सर.
नहीं, आज विंटर सेशन का पहला दिन है. आज मैं मंत्री बन के आज विधान विधानसभा में आया हूँ. बहुत बड़ी जिम्मेदारी है. महाराष्ट्र महाराष्ट्र हो, हिंदू समाज हो, हिंदुत्व हो, ये सब की जिम्मेदारी हम जैसे कार्यकर्ताओं के कंधों पे है. आज हिंदुत्ववादी विचार सोच की सरकार हमारे महाराष्ट्र में है और इसलिए हम लोग सब लोग ने जो शपथ कल ली है, हमारे कंधों पे अभी बहुत बड़ी जिम्मेदारी है कि महाराष्ट्र में जो हिंदू समाज है, महाराष्ट्र में उस हिंदू समाज का की सुरक्षा करना, उनको विश्वास देना, उसके साथ ही हमारे महाराष्ट्र को एक प्रगतिशील राज्य बनाने के लिए हमारे हमारे माध्यम से जितने प्रयत्न हो सकते हैं, हम हमारे माध्यम से करेंगे.
राणे सर, हम देखते हैं कि
मोठ्या साहेबांनी काय शुभेच्छा दिल्या? मोठ्या साहेबांनी काय शुभेच्छा दिल्यात? मंत्री झाल्याच्या नंतर नारायण राणे साहेबांनी काय शुभेच्छा दिल्या?
शुभेच्छा नाही, फार मोठं असं मला नियम आणि काही खूप गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याचा अभ्यास आज सकाळी सहा वाजल्यापासून करतो आहे. तुमच्यासाठी मोठे साहेब असले तरी पण आमच्या शाळेचे प्रिन्सिपल आहेत आणि म्हणून प्रिन्सिपलांकडून एक मोठी यादी आलेली आहे. आणि आमदार जेव्हा झालो तेव्हाही पहिल्यांदा फार मोठी यादी आलेली की कसं नियम, कायदे, परंपरा, प्रथा, परंपरा काय असतात.
काय डूज अँड don't?
आता रुल्स ऑफ बिझनेस आणि असंख्य विषयाबद्दल आज सकाळपासूनच चर्चा सुरू झालेली आहे. आता टप्प्याटप्प्याने तुम्हाला त्याचं प्रतिबिंब माझ्या कामामध्ये दिसेल.
काही विशेष कानमंत्र? काही विशेष कानमंत्र?
डिस्टिंक्शन मिळेल का?
हा, माझ्या कानात दिलं, तुम्हाला नाही सांगत.
काही विशेष कानमंत्र?
लव लव जिहाद.
बरं, लव जिहाद, लँड जिहाद बद्दल तुमचा लढा असा सुरू राहील?
निश्चित पद्धतीने लव जिहादच्या संदर्भात धर्मांतर विरोधी कायदा आमच्या या पाच वर्षाच्या कारकिर्दीचा आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये दिलेला आहे, जाहीरनामामध्ये दिलेला आहे. भारतीय जनता पक्षाने जेव्हा जेव्हा जाहीरनामामध्ये काही उल्लेख केलेला आहे तो शब्द पूर्ण केलेला आहे. उदाहरण तीनशे सत्तरचा तीनशे सत्तरचा शब्द दिला, राम मंदिरचा शब्द दिला. जो जे वाक्य आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये देतो ते आम्ही पूर्ण करतो. आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही शब्द दिलेला आहे की आम्ही राज्यामध्ये एक सक्षम आणि मजबूत असा धर्मांतर विरोधी कायदा आणणार. तो निश्चित पद्धतीने योग्य पद्धतीने अभ्यास करून आम्ही आणू, एवढा विश्वास या निमित्ताने देतो.
चालेल, धन्यवाद.
राणे सर, हम देख रहे हैं महायुति ने बड़ी जीत दर्ज की है, आप लोग स्वेरिंग सेरेमनी कर रहे हैं, लेकिन जो विपक्ष है वो अभी तक ईवीएम के झटके से उभरा नहीं है. आज भी वो कह रहे हैं कि ईवीएम का विरोध करेंगे.
ये ईवीएम का झटका नहीं है, ये हिंदू समाज का झटका है, ये हिंदुत्व का इंजेक्शन है.
जिस तरीके से लोकसभा के बाद वोट जिहाद करने के बाद जो जो वातावरण इन लोगों ने महाराष्ट्र में किया है, उसका जवाब हिंदू समाज ने विधानसभा के माध्यम से दिया है. इनको ये ईवीएम लगता है, मगर इन्होंने कभी भी हिंदू समाज को गिना ही नहीं. इनको फतवे फतवा में इनको इतना इनका वक्त गया है, इनको कभी भगवा का महत्व ही समझा नहीं. इसलिए भगवा का महत्व अभी हमारे हिंदू समाज ने ही इनको समझाया है. इसलिए जितना जल्दी ईवीएम के बाहर आएंगे, हमारे देवी देवताओं के पास जाएंगे तो उनको समझेगा ये ईवीएम का दोष नहीं है. हिंदू समाज ने जो इनको एक तमाचा, कस के तमाचा दिया है, उसके वजह से इनकी ये हालत हुई है.
Sir, thank you sir.
धन्यवाद.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.